महाराष्ट्रातील हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉमने के सुरुवात केली असून मल्हार सर्टिफिकेशन झटका मटन ही एक नवी संकल्पना आजपासून हिंदू समाजासाठी आणली जात आहे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांची हिंदू खाटिक महासंघाच्या शिष्टमंडळाने भेट घेतली यावेळी त्यांच्या वेबसाईटचे अनावरण मंत्री नितेश राणे यांनी केले मल्हार सर्टिफिकेशन झटका मटण या माध्यमातून आपल्याला हक्काचे दुकान जिथे हिंदू प्राबल्य असेल कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेली नसेल जे काही चुकीचे उदाहरण आपल्या नजरेसमोर येत आहेत मटनमध्ये होणारी भेसळ रोखण्यासाठी मल्हार सर्टिफिकेशन झटका मटण पद्धती राज्यात अंमलत आणली जाणार आहे हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्वाचे पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सर्व सहकार्यांनी नि या निमित्ताने टाकलेला आहे या झटकामटन मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा किंबहुना ज्या मटनला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिकडे हिंदू समाजाने खरेदी करू नये असे आवाहन मंत्री नितेश नित्याश्री यांनी केले आहे महाराष्ट्रातला हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज आग... मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम या निमित्ताने सुरू झालेला आहे झटका मटणसाठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतो आहे ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटन दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं तिथे प्राबल्य असेल विकणारा पण हिंदू असेल कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल थुकीच्या जे काही थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मठण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्वरी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्याने आज या निमित्ताने टाकलेला आहे ह्या झटका मटन सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्त जास्त करावा किंबहुना ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नाही खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करेन आणि ह्या पूर्ण पूर्ण प्रयत्नाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगेन जय श्रीराम